नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की रिनीट होईल का किंवा आहे त्या स्कोअरवरच पुढे प्रवेश प्रक्रिया होईल का, यावर्षी साधारण किती कट ऑफ वाढेल, मग मला मिळालेल्या मार्कावर मला ॲडमिशन मिळेल का, किंवा महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया आता कधी सुरू होईल, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांचे, पालकांचे या या दरम्यानच्या काळामध्ये आहेत. तर त्याला एकत्रित उत्तर देण्यासाठी जे तर आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की यावर्षी नीटचा स्कोअर प्रचंड हायर साईडला गेलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचा रँक हा रँक हा खूप हायर साईडला असल्यामुळं ते विद्यार्थी, पालक चिंतेमध्ये आहेत की आम्हाला ॲडमिशन मिळेल की नाही मिळणार. तर या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, अगदी प्रॉपर माहिती देणारा व्हिडिओ व्हिडिओ आपण यापूर्वी पोस्ट केला होता. अनेक विद्यार्थी, पालकांनी तो पाहिला आणि त्याला भरभरून लोकांनी त्या व्हिडिओला प्रतिसाद दिला. त्यातून अनेक विद्यार्थी व पालकांना आधार मिळाला. कारण माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा असतो की पालकांना उगाच टेन्शनमध्ये न टाकता किंवा विद्यार्थ्यांना उगाच घाबरून न टाकता त्यांना योग्य माहिती व्यवस्थित पद्धतीनं जावी, जेणेकरून त्यांना खरंच त्यांना एक मदत होईल, आधार होईल आणि त्यातून त्यांच्या प्रवेश प्रक्रियेला मदत होईल. सो आजही आपण त्याच पद्धतीची महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे नीट परीक्षा परत होईल का, या प्रश्नाचं उत्तर आपण पहिले सुरुवातीला घेऊया. तर आपल्याला माहिती आहे की एन टी एनं टाईम टू टाईम जे काय नोटिफिकेशन पब्लिश केलेले आहेत, त्यांची प्रेस रिलीज झालेली आहे, प्रेस नोट त्यांनी दिली आहे, परत त्यांनी मीडियाच्या समोर येऊन सुद्धा त्यांचं ओपिनियन ऑलरेडी दिलेलं आहे आणि त्यांना असं सांगितलं आहे की हा जो काय ओव्हरऑल विषय आहे ज्याच्यामध्ये ग्रेस मार्क्स देण्यात आले किंवा जे काय आउट ऑफ मार्क्स घेणारे मुलांच्या संदर्भातला विषय असेल की एका सेंटरला अनेक विद्यार्थ्यांना मार्क्स आले किंवा आठ मुलांना मार्क्स आले, तर हे जे काय ओव्हरऑल चित्र आहे तर हे पर्टिक्युलर काही ठराविक विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये आहे. म्हणजे ओव्हरऑल चोवीस पंचवीस लाख मुलांनी जेव्हा परीक्षा दिली तर हे प्रकरण फक्त पंधराशे सोळाशे मुलांशी निगडीत आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांनी एक कमिटी गठीत केलेली आहे. ही कमिटी येत्या सात दिवसामध्ये अभ्यासपूर्ण सगळा स्टडी करून त्याचा अहवाल एन टी एकडे सादर करेल आणि त्यानंतर एन टी ए पुढची स्टेप उचलेल. परंतु मी तुम्हाला आजच सांगतो, यामधून फारसं काही बाहेर येणार नाही. एन टी ए काही परत परीक्षा घेण्याच्या स्थितीमध्ये नसेल. एन टी एने ऑलरेडी सांगितलं की हे प्रकरण फक्त पंधराशे सोळाशे विद्यार्थ्यांशी निगडीत आहे आणि विनाकारण चोवीस लाख पंचवीस लाख मुलांना परत एकदा परीक्षेला बसवणं हे कोण कोणाच्या हिताचं नाही आहे. कारण एका बाजूला ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आलेले आहेत, ज्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत, ज्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, काही मुलं असे आहेत ज्यांना साडेसहाशे मार्क्स आहे, काही असे आहेत ज्यांना सव्वा सहाशे मार्क्स आहे, काही असे असे आहेत की ज्यांनी तीन तीनदा रिपीट करून मार्क घेतलेले आहेत आणि त्यांनी अतिशय कष्टानं घेतलेला स्कोअर जर परत री रिनीट होणार असेल तर त्यांचं तर आयुष्य बरबाद होईल.
त्यांना तर फ्रस्ट्रेशनमध्ये जावं लागेल. होऊ शकतं त्यापैकी काही चुकीचं टोकाचं पाऊल उचलतील. म्हणून रीनीट काही कंडक्ट होणार नाही हे मी तुम्हाला आजच सांगतो. एन टी एचा आतापर्यंतचा इतिहास पाहता एन टी ए शक्यतो त्यांनी पुढं टाकलेलं पाऊल ते मागे घेत नाहीत आणि एन टी ए ही स्वायत्त संस्था आहे, त्यांना ते अधिकार असतात, ते त्यांचा निर्णय घेऊ शकतात. अर्थात त्यांचे एखादं डिसिजन कुठेतरी प्रूव्ह होते की हे चुकीचं आहे, त्याच केसमध्ये ते त्या ठिकाणी काही रेक्टिफिकेशन म्हणूया आपण त्याला, किंवा त्याच्यामध्ये सुधारणा ते करू शकतात. अगदी शंभर टक्के ते पाऊल मागे घेऊ शकत नाहीत. दुसरा महत्त्वाचा विषय, ज्या मुलांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत त्याच्याबद्दल खूप कांगावा चालू आहे. आमच्यावर अन्याय झाला, आमचं वाटोळं झालं, आमचं असं झालं, आमचं तसं झालं. मी Aspire Educare Instituteच्या माध्यमातून यावर्षी माझ्याकडे जवळजवळ आता मागच्या चार तारखेला रिझल्ट लागला, आज साधारण आज दहा तारीख आहे. रोज शंभर दीडशे पालक येऊन भेटतात. आतापर्यंत हजारपेक्षा जास्त पालक, म्हणजे एक पाच सहा दिवसामध्ये कधी दीडशे दोनशे पालकसुद्धा आले, सात आठशे पालक येऊन गेले. याच्यामध्ये मी असं अनुभवलं की पंचवीस टक्के पालक तर असे आहेत की ज्यांना दीडशे मार्क्स आहे, ज्यांना दोनशे मार्क्स आहे, जे तर पात्रच नाही आहेत, जे म्हणतात पैसे लागले चालेल, कुठेतरी बी एच एम एस करून द्या. म्हणजे काय, ज्या पद्धतीचा बाऊ केला जातोय की रिनीट व्हावी वगैरे वगैरे, कोण येते, यांना मार्क किती आहेत, अहो यांनी अभ्यासच केलेला नाही आहे, हे पात्रसुद्धा झालेले नाही आहेत. अशा विद्यार्थ्यांच्या वतीनं रिनीट होणार का याची चौकशी होती. परंतु ज्या मुलांनी मेहनतीनं कष्टानं मार्क घेतलेत त्यांच्यासाठी किती द धक्का असेल ना, रिनीट होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स घेतलेले आहेत निश्चितपणे कट ऑफ वाढेल. यावर्षी मुलांना मार्क जास्त आहे, त्याचे अनेक रिझन असू शकतात. पेपर सोपा होता. दुसरी गोष्ट, बरेचसे मुलं रिपीटर्स आहेत, त्यांनी दोन दोन तीन तीन अटेम्प्ट दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा स्कोअर बऱ्यापैकी चांगला आहे. आता एवढ्या सगळ्या परिस्थितीत मिळालेला स्कोअर कोणी धुळीस मिळू देईल का? जसं एका बाजूला म्हणतायत की कुठेतरी रीट पिटिशन दाखल झाली, रिनीट व्हावी. अरे पण ही हे जेव्हा तुम्ही रिनीट व्हावी म्हणून पिटिशन दाखल करता, हेच तुमचे शंभर पाचशे हजार मुलं असतील, इकडं क्वालिफाय होणारे समजा दहा पंधरा लाख मुलं आहेत नीटला, ते तर ते पण तर नि परत याचिका दाखल करतील की रिनीट होऊ नये, कारण त्यांनी स्कोअर मिळवलेला आहे, कष्ट करून स्कोअर मिळवलेला आहे. उगीचच हे जे काय पंधराशे सोळाशे मुलांना घेऊन जे काय वातावरण तापवलं जातं आहे, आपले पण सगळे मुलं कामधंदे सोडून त्या सगळे जिथं कुठं असा व्हिडिओ आला लगेच त्याच्यात जस्टिस फॉर जस्टिस फॉर काय काय जे असेल समजा म्हणणं चालू झालेलं आहे. हां, कुठेतरी जेन्युअन नीटच्या माध्यमातून कुठं चूक झाली. आता एक व्हिडिओ मी पण पाहिला, एका मुलीचा व्हिडिओ आहे, थर्ड टाईम रिपीटर आहे, लखनौची मुलगी आहे, तिला सातशे काहीतरी मार्क्स येत आहेत आणि तिचा एन टीने रिझल्ट पब्लिश केला नाही. तिनं रितसर मेल केला, मेल केल्यानंतर तिला तिची ओ एम आर पाठवण्यात आली. ती ओ एम आर सुद्धा व्यवस्थित दिसतीये. जरी तिची ओ एम आर फाटली असेल तर ती तिनं तर नाही फाडली, ती कदाचित ट्रान्सपोर्टेशनमध्ये फाटली असेल की कदाचित ती एक्झामिनरनं कलेक्ट करताना त्यांच्याकडून फाटली असेल गठ्ठ्यामध्ये टाकताना, तर मग त्या मुलीचा रिझल्ट लागला पाहिजे या मताचा मी पण आहे. मग अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भातल्या ज्या काही याचिका राहतील त्याही निकाली निघतील, कारण ते जेन्युइन विषय आहेत. परंतु सातशे वीसपैकी सातशे वीस एखाद्याला मार्क मिळाले त्याचा आपल्याशी काय संबंध आहे? महाराष्ट्र हे क्लोज स्टेट आहे. महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्याला त्याच्या त्याच्या कॅटेगरीतून ॲडमिशन मिळतं आणि इतर कॅटेगरीचा मुलगासुद्धा इतर कॅटेगरीमध्ये जाऊ शकत नाही, ती जागा तो घेऊ शकत नाही. फक्त आपल्याला हे पाहायचं आहे की बाबा हो, माझ्या कॅटेगरीमध्ये मी कितवा आहे, माझ्यासमोर माझ्या कॅटेगरीत किती मुलं आहेत. तुम्ही हे बघा की तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा रँक किती येतो, तुमच्या कॅटेगरीला एकूण जागा किती आहेत, तुमच्या कॅटेगरीत असे किती मुलं आहेत की जे ओपनमध्ये लागतील, ज्यांना ओपनमधनं ॲडमिशन मिळेल, जेणेकरून बाकीच्यांना संधी मिळेल. आता मी जो मागचा व्हिडिओ पोस्ट केला त्याच्यामध्ये ओपन कॅटेगरीच्या मुलांच्या कमेंट आल्या, हा तर ओपन मुलांवर अन्याय आहे, हा तर आमच्यावर अन्याय आहे. मित्रांनो लक्षात घ्या, अन्याय वगैरे काही नाही. एका बाजूला जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे तर त्याचं जर पर्सेंटेज तुम्ही पाहिलं तर तुम्हाला मी आवर्जून सांगेल, एन टी ड कॅटेगरीला टू पर्सेंट रिझर्वेशन आहे. म्हणजे महाराष्ट्रात गव्हर्नमेंटच्या चार हजार पाचशे जागा असतील तर एन टी ड कॅटेगरीला फक्त दोन टक्के म्हणजे नव्वद जागा आहेत, लक्षात घ्या. मग जर एखाद्याला सातशे दहा मार्क आहे आणि तो ओपनमध्ये लागला तर ओपनवर अन्याय होईल का? तर नाही होणार. ते पण सांगतो का, माझ्याकडे आकडेवारी प्रूव्ह करू शकतो. बघा, जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्यामध्ये ते पन्नास टक्क्याचं रिझर्वेशन आहे. ई डब्ल्यू एस कोट्याचं गव्हर्नमेंट कॉ कॉलेजच्या संदर्भातलं रिझर्वेशन आहे. प्रायव्हेटला तर ई डब्ल्यू एसला ॲडमिशन मिळतं, पण कॅटेगरी वाईज रिझर्वेशनच्या संदर्भानं रितसर जागा सोडलेल्या नसतात. मग आता चाळीस टक्के जागा या ओपनसाठी आहेत. मला सांगा कोणत्या कॅटेगरीला रिझर्वेशन एवढं? आज ओबीसी कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रात एकोणावीस टक्के रिझर्वेशन आहे. तीनशे शहाऐंशी जाती या ऑलरेडी महाराष्ट्रात ओबीसीमध्ये आहेत. त्यातही आता जे मराठा समाजाच्या नव्यानं नोंदी सापडल्या कुणबी कुणबी म्हणून, त्यांनाही आता ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट मिळेल, त्यांना व्हॅलिडिटी मिळेल, तेही ओबीसीमध्ये ॲड होणार आहेत. मग एकोणावीस टक्के आरक्षण असणाऱ्या कॅटेगरीमध्ये तीनशे शहाऐंशी जाती ऑलरेडी आहेत, एकोणावीस टक्के आरक्षण आहे, हा त्यांच्यावर अन्याय नाही का? लक्षात घ्या, मी हा व्हिडिओ जो बनवतोय हे तुम्ही तुमचे मिसअंडरस्टँडिंग होऊ नये, तुमचे गैरसमज होऊ नये, कुठेतरी तुमच्या मनात ही भावना तयार होऊ नये की बाबा आमच्यावर अन्याय होतोय, असं होऊ नये म्हणून मी हे अभ्यासपूर्ण तुम्हाला सांगतोय. असं होत नाही. खूप कमी मुलं असतात की ज्यांना खूप हायर साईडला मार्क्स आहे आणि ते ओपनमध्ये लागू शकतात. तर ओपनच्या किती टक्के जागा घेतील ते फार फार तर दोन टक्के, hardly max to max five percent, पाच टक्क्याच्या पुढं ओपनच्या जागा इतर कॅटेगरीचे मुलं घेऊ शकत नाही, कारण तेवढे त्यांना मार्क असू शकत नाही. मग remaining thirty five percent seats या पर्टिक्युलरली ओपन कॅटेगरीसाठी रिझर्वड आहेत.
महाराष्ट्रामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये कोण कोण येतं? एकतर जे कोमटी समाजाचे विद्यार्थी असतील, दुसरे मारवाडी समाजाचे विद्यार्थी असतील, जैन मारवाडी आहे किंवा अजून कुणी, त्यानंतर मुस्लिम समाजाचे विद्यार्थी असतील. असेही विद्यार्थी आहेत की ज्यांचं उत्पन्न मोठ्या स्वरूपात असल्यामुळं त्यांना नॉन क्रिमिनलचा बेनिफिट भेटत नाही. कॅटेगरीचे जरी असतील तर तेही ओपनमध्ये जातील. तर ओपनमध्ये एवढे फार विद्यार्थी, समाज मोठा आहे, विद्यार्थी जास्त आहेत, परंतु रिझर्वेशनसुद्धा, सीटसुद्धा त्या प्रमाणात उपलब्ध आहेत. सो असं कुणी मनात आणू नका की आमच्यावर फार अन्याय होतोय, आमच्यावर फार हे होतंय. तर हे झालं सगळं, म्हणजे नीट परत होणार नाही हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, कुणी कुणाच्या सीट्स घेऊ शकत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा. तिसरा मुद्दा, ऑल इंडियात किती मुलांना किती मार्क पडले हा आपल्याशी काही संबंध नाही, कारण जर त्यातले काही महाराष्ट्रातले असतील तर ते ऑलरेडी एम्सला वगैरे जातील, ते तसेही महाराष्ट्रातल्या मुलांसाठी जागा मोकळ्या करून देतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा. शेवटचा मुद्दा मी हा सांगितला की बाबा जे ओपनच्या मुलांवर अन्याय होतो, ही जी काय भावना मुलांनी व्यक्त केली यूट्यूबच्या कमेंटमध्ये, तर तसंही काही होत नाही, कारण त्यांना बऱ्यापैकी सीट्स आहे, हेही तुम्हाला मी या ठिकाणी आकडेवारीसह या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता त्याच्या पुढचा मुद्दा होता की महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होईल. तर आपल्याला माहिती आहे की जसं एन टी एने एक कमिटी गठीत केलेली आहे, ही कमिटी एक साधारण सात दिवसामध्ये अहवाल सादर करेल. हे अहवाल हंड्रेड पर्सेंट सांगतो त्या मुलांचं त्यांचे जे दिलेले ग्रेसचे मार्क्स आहे वगैरे त्याच्या बाबतीत रिवाईज करतील, काहीतरी होईल, त्यामुळं कदाचित होऊ शकतं की आपला रँक चेंज होऊ शकतो, परत एकदा नीट रिझल्ट परत रिपब्लिश करू शकते, त्यामुळं आपला लॉस काय होणार नाही. होऊ शकतं आपला रँक सुधारेल, जो ऑल इंडिया रँक होता तो सुधारेल आणि ज्या मुलांना ऑल इंडियात जायचं आहे त्यांचा त्याच्यामध्ये फायदा होईल. परंतु महाराष्ट्रामध्ये त्याचा फारसा काही परिणाम होणार नाही, कारण महाराष्ट्रात प जे पंचवीस लाख मुलांनी परीक्षा दिली त्यात महाराष्ट्राचा वाटा किती आहे आपण म्हणू दहा टक्के. दहा टक्के मुलांनी परीक्षा दिली म्हणजे अडीच लाख मुलांनी परीक्षा दिली, त्यातले पन्नास टक्के क्वालिफाय झाले म्हणजे सव्वा लाख मुलं क्वालिफाय झाले. या सव्वा लाख मुलं क्वालिफाय झाले म्हणजे काय झालं तर त्यातल्या बऱ्याचशा मुलांना one sixty four above marks आहे ओपन ई डब्ल्यू एसच्या मुलांना आणि S C S T O B C कॅटेगरीच्या मुलांना एकशे एकोणतीसपेक्षा जास्त मार्क्स आहे. आता ज्या मुलांना ऑलरेडी पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे मार्क आहे, हे तर त्यांचे त्यांच्या कॅटेगरीत कुठं स्टँड होणार आहे हे कळल्यानंतरच पुढच्या गोष्टी ज्या आहेत तर निश्चित होणार आहे. आता अनेक मुलांचे मला मेसेज येतात, व्हॉट्सअपला मेसेज येतात, यूट्यूबला येतात कमेंटमध्ये की सर मला इतके मार्क आहे, माझं काय होईल. कृपया मित्रांनो लक्षात घ्या, मी फेक व्हिडिओ बनवत नाही, मी ऑथेंटिक माहिती देतो. आज कुठल्याही प्रकारचा डेटा उपलब्ध नाही, कारण अजूनही कुठले स्टेट मेरिट लिस्ट जनरेट झालेले नाही, अजून कुठले महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन झालेलं नाही. आज आपण आपल्या कॅटेगरीमध्ये कुठे आहोत हे प्रूव्ह करणारा कुठलाही डेटा नाही. उदाहरणाखातर सांगतो, जसंही लोकसभेच्या इलेक्शन एक तारखेला वोटिंग संपली, सगळीकडं इतके आकडेवारी सगळ्यांचे एक्झिट पोल जाहीर झाले, बी जे पीला चारशे जागा मिळणार, एन डी एला साडेचारशे मिळणार, काहीतरी काहीतरी सांगितलं. प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षात ॲक्च्युली निकाल पब्लिश झाले तेव्हा रिझल्ट आपल्यासमोर आला. तर मी काय कोणत्या पार्टीच्या विरोधात आहे किंवा सपोर्टमध्ये असं नाही, उदाहरण म्हणून सांगतो. आजही महाराष्ट्रभर बऱ्याचशा काही पालकांनी मला कागद दाखवलेत, त्याच्यावर लिहिलेलं आहे हा कट ऑफ इतका वाढणार, हा कट ऑफ इतका वाढणार. अरे तुमच्याकडे डेटा कोणता आहे ना? तुमच्याकडं तुमच्याकडं कोणत्या कॅटेगरीची विद्यार्थी संख्या नाही ना, त्याच्यात तुम्हाला कॅटेगरी माहीत नाही, कोणाची जेंडर माहीत नाही. म्हणजे आज रजिस्ट्रेशन प्रक्रिया न झालेली नसल्यामुळं आज आपण कोणत्या कॅटेगरीत किती कट ऑफ वाढेल याचा कुठलाही बेस नाही, कुठलाही याला अर्थ नाही. अशा प्रकारचे व्हिडिओ जे बनवत आहेत, अशा सगळ्या व्हिडिओ बनवणाऱ्या माझ्या मित्रांना माझं आव्हान आहे, कृपया पालकांचा बी पी विनाकारण हाय करू नका, कारण तुमच्याकडं कुठलाही ऑथेंटिक डेटा नाही आहे. हवेमध्ये गोळीबार करताय तुम्ही. जे आता लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर जे एक्झिट पोल आले त्याच्यात काय केलं होतं, एक सर्वे केला होता, एक पन्नास शंभर पाचशे हजार दोन हजार लोकांचं ओपिनियन घेऊन जिथं पंधरा लाख वोटिंग झाली एखाद्या मतदारसंघात तर पन्नास दहा हजार लोकांचं ओपिनियन घेऊन तुम्ही पन पंधरा हजार लोकांचं लोकांच्या संदर्भातला निर्णय दाखवत होते. तर तसं नसते. आजही कुणी जरी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवते की या कॅटेगरीचा कट ऑफ इतका जाईल, त्या कॅटेगरीचा कट ऑफ इतका जाईल, याला कुठलाही अर्थ नाही आहे. म्हणून माझं सर्व पालकांना विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे, प्लीज शांत राहा, काही टेन्शन घेऊ नका. आपल्यापैकी अगदीच आपला स्कोअर समजा मागच्या वर्षी एखाद्या कॅटेगरीत पाचशे पंचवीसला लागलेला होता आणि आजही आपल्याला पाचशे पंचवीस मार्क्स आहे. आपण आपलं सेल्फ स्टडी चालू करा, प्रिपरेशन चालू करा आणि जसंही एस एम एल येईल तेव्हा मग आपण क्लास जॉईन करण्याच्या संदर्भानं निर्णय पुढचा घेऊ शकता. सो तुर्तास महाराष्ट्रामध्ये जी काय प्रक्रिया आहे तर ती केव्हा चालू होईल हेही तुम्हाला शेवटचं सांगतो आणि या व्हिडिओला मग आपण थांबूया. तर जसं आपल्याला सांगितलं, एन टी एनं सात दिवसात ते अहवाल देतील, त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये एन टी एकडनं ऑल इंडियाच्या प्रोसेसच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन पब्लिश होऊ शकतं आणि त्या नोटिफिकेशनला आधारात घेऊन महाराष्ट्राचं नोटिफिकेशन येईल. त्यानंतर साधारण आपले रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होईल. तर डेट वाईज जर सांगायचं झालं तर आज दहा तारीख आहे असं समजूया आपण, सतरा तारखेला अहवाल सादर होईल, वीस तारखेपर्यंत ऑल इंडियाचं नोटिफिकेशन येईल, त्यानंतर तेवीस तारखेपर्यंत प तेवीस ते पंचवीस तारखेदरम्यान महाराष्ट्राचं नोटिफिकेशन येईल. रजिस्ट्रेशन प्रक्रिया महाराष्ट्राची शेवटच्या आठवड्यात कदाचित सुरू होऊ शकेल आणि पहिल्या आठवड्यात, जुलैच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्राची S M L list publish होईल. तोपर्यंत आपण ज्या मुलांना कट टू कट मार्क आहे, कमी मार्क आहे, ज्यांना वाटतंय की आपल्याला मिळेल की नाही मिळेल, अशा मुलांनी आपला स्वतःचा अभ्यास सुरू करा. क्लास लावण्याचा निर्णय स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर आपण घ्या किंवा आपण ऑलरेडी ज्या क्लासला एक्झिस्टिंग क्लासला शिकत होतात त्या क्लासला ही विनंती करा की बाबा मला लगेच फीस भरायला लावू नका, स्टेट मेरिट लिस्ट येऊ द्या. स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर मला यावर्षी ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल त्याचं चित्र थोडंसं बऱ्यापैकी स्पष्ट होईल आणि मग आपण पुढचा निर्णय प्रिपरेशनच्या संदर्भानं क्लासरूम लावून, क्लासेस लावून तो घ्यावा आणि मग तिथून पुढं आपण पूर्ण वेळ अभ्यासाकडं लक्ष द्यावं. सोबत सोबत शक्य झालं तर काउन्सिलिंग प्रक्रियेत पण राहा, कारण नव्यानं येणारे जे काय मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामुळं सुद्धा आपल्याला काही ॲडमिशनची संधी मिळते का या संदर्भात पण आपण थोडंसं जागरूक राहिलं पाहिजे.
कारण प्रवेश प्रक्रियेत जाण्यासाठी काय पैसे लागतात? एखादी काउन्सिलिंग तुम्ही जॉईन केली तर पाच सात हजार रुपये त्याची फीस आहे, सी ई टी सेलची एक हजार रुपये फीस आहे, सात आठ हजार रुपयाचा प्रश्न आहे. परंतु आपण प्रोसेसमध्ये असलं पाहिजे, जेणेकरून कुठं काही संधी उपलब्ध झाली किंवा कुठेतरी कट ऑफ काही कमी लेवलला आले किंवा नवीन कॉलेज ॲड झाल्यामुळं काही फरक पडला तर आपला त्या ठिकाणी फायदा व्हायला पाहिजे. सो एक अतिशय काही स मला वाटलं की ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या पालकांना, विद्यार्थ्यांना आपण सांगितलं पाहिजे, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर केला शेअर केल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची युनिक माहिती जी गरजेची आहे, योग्य आहे, मुद्देसूद आपल्याला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.